सो रेनी सीझन स्टार्ट झालेला आहे आणि पावसाळा म्हणजे सर्वांना हवा हवासा वाटणारा ऋतू. अगदी वातावरण प्रफुल्लित करून जातो, नवचैतन्य भरतो वातावरणात. पण हा जो पावसाळा आहे तो खूप साऱ्या छोट्या मोठ्या अडचणीसुद्धा घेऊन येत असतो. कधी बुरशी लागते तर कधी नमक ओलं होते, माचीस खराब होतात, तर कधी माशांचा त्रास आणि मच्छरांचा तर सांगायचं कामच नाही. पावसाळ्यात आपण असे अनेक छोटे मोठे प्रॉब्लेम फेस करत असतो आणि त्यामुळेच मी आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे. सो हाय, नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारे स्वागत करते. या व्हिडिओमध्ये मी अशा काही ट्रिक्स हॅक्स घेऊन आलेली आहे की जे पावसाळ्यात डे टू डे लाईफमध्ये युजफुल ठरतील. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पावसाळ्यात बघा, साखर सर्वात जास्त खराब होत असते. कधी चिकट होते तर कधी त्याचे गोळे होतात तर कधी त्याचा वास येतो. त्यामुळे मी काय करते, कधीच खूप सारी साखर एक सोबत जो वापरायचा डबा असतो ना त्यामध्ये काढत नाही, तर थोडी थोडी काढते. त्यामुळे काय होते, ती लवकर संपते आणि तिला मग ओलावा येत नाही, तर चिकट होत नाही किंवा गोळे होत नाहीत. तसेच पावसाळ्यात साखरेमध्ये मुंग्या व्हायचं प्रमाणही खूप जास्त वाढतं. तर अशा वेळेस मी काय करते, साखरेच्या डब्यामध्ये ना काही लवंगा ठेवते. लवंगामुळे काय होतं, अजिबात साखरेला मुंग्या लागत नाहीत, त्याचे गोळेसुद्धा होत नाहीत आणि त्याचा वास पण येत नाही आणि लवंगाचा छान फ्रेश असा वास साखरेला येतो आणि सोबतच आपली साखरही खराब होत नाही आणि आपले ओले हात नेहमी डब्याला लागत राहतात. तर अशा वेळी काय करायचं, प्रत्येक वेळेस यूज झाल्यानंतर डब्बा छान कापडाने पुसून घ्यायचा, म्हणजे त्याला ओलसरपणा राहत नाही. आणि साखरेप्रमाणे मिठाचंही असतं, मिठालाही पावसाळ्यात खूप जास्त पाणी सुटतं. तर अशा वेळेस मी काय करते, ज्या भरणीमध्ये मी मीठ काढून ठेवते तिला नेहमी नेहमी हात नाही लावत, नेहमी नेहमी उघडत नाही. तर जो मसाल्याचा डब्बा असतो ना त्यामध्ये मिठाचं एक वाटी ठेवते आणि त्यामध्ये मीठ काढून ठेवते डेली यूजसाठी. म्हणजे जे मोठी भरणी असते तिला फार कमी हात लागतो आणि ती खराब होत नाही. आणि पण हे ऑप्शन माहिती आहे का, जर तुमच्याकडे प्लास्टिकचा जर मसाला बॉक्स असेल तरच युजफुल आहे, कारण जर स्टीलचा असेल आणि स्टीलच्या वाटीमध्ये आपण मीठ काढून नाही ठेवू शकत. जर तुमच्याकडे स्टीलचा मसाला बॉक्स असेल तर तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये सुद्धा किंवा काचेच्या कंटेनरमध्ये मीठ काढून ठेवू शकता. थोडं थोडं काढलं की काय होतं, ते लगेच यूज होतं आणि ते मग खराब होत नाही.
आपण क्लिनिंगसाठी नेहमी असे कॉटनचे नॅपकिन्स वगैरे यूज करतो, पण पावसाळ्यात काय होतं, हे लगेच सुकत नाहीत किंवा हे कॉटन ना तेवढं पाणी ॲब्झॉर्ब करूनही घेत नाही. त्याऐवजी तुम्ही मायक्रोफायबरचे क्लॉथ यूज करू शकता. ते जास्त पाणी सोक करतात, सोबतच ड्राय पण फार लवकर होतात. आणि हे कापड आपण जे क्लिनिंगसाठी वापरतो ना, ते दररोज किंवा एक दिवस आड तरी चेंज करायलाच पाहिजे, कारण पावसाळ्यात व्यवस्थित न सुकल्यामुळे कसं त्याचा वास येऊ शकतो किंवा त्यावर जर्म्स वगैरे जर्मिनेट होऊ शकतात. त्यामुळे शक्य तेवढे मायक्रोफायबरचे क्लॉथ वापरायचा प्रयत्न करा, नाहीतर जे कॉटनचे किचन टॉवेल्स येतात ना, अगदी पातळ असतात, ते लगेच सुकतात, असे यूज करा, ते जास्त यूजफुल ठरतात पावसाळ्यामध्ये. आणि प्रत्येक यूजनंतर ते छान हवेशीर ठिकाणी वाळायलाही घाला. त्याचप्रमाणे जे ओले टॉवेल्स असतात, यूज केलेले असतात, ते घरात अजिबात ठेवू नका. बाल्कनीमध्ये सुकायला घाला किंवा जिथे त्याला पाणी लागणार नाही पण छान हवा लागेल अशा ठिकाणी ती सुकायला ठेवा. त्यामुळे काय होतं, त्याला छान मोकळी हवा लागते आणि थोडेफार का होईना ते सुकतात. आणि जर कपडे नाहीच सुकले, टॉवेल्स नाही सुकले, तर तुम्ही जे आपलं हेअर ड्रायर असतं ना, त्याचासुद्धा उपयोग करू शकता. त्याच्या वापराने कपडे बऱ्यापैकी लगेच सुकून येतात. घर जास्तीत जास्त कोरडं ठेवायचा प्रयत्न करा. त्यासाठी प्रत्येक दरवाजावर अशा मॅट तुम्ही ठेवू शकता. म्हणजे काय होईल, ओले पाय घरात येणारच नाहीत आणि घरातील जी फर्श आहे ती नेहमी क्लीन आणि ड्राय राहील. मी माझ्या घरातील जे दरवाजे आहेत, जसं एक
मेन दरवाजा आहे घरात यायचा, तर इथे मी काय करते, बाहेरच्या साईडला एक मॅट ठेवते आणि आतल्या साईडलासुद्धा एक मायक्रोफायबरची मॅट ठेवते. म्हणजे कसं, बाहेर जे पायाला घाण वगैरे असेल ती साफ होते आणि नंतर जी आतली मॅट आहे त्यावर पाय अतिशय कोरडे होतात. त्याचप्रमाणे मी प्रत्येक गॅलरीच्या ठिकाणी पण मॅट ठेवतेच, कारण गॅलरीमध्ये पण बरंच पाणी येतं पावसाचं आणि मुलं सतत ये जा करतात किंवा आपणही खूपदा जातो तर पाय ओले होतातच. तर अशा वेळेत हे ह्या मॅट खूप जास्त युजफुल ठरतात.
पावसाळा हा झाडांसाठी जितका लाभदायक आहे ना, तितकाच नुकसानकारकसुद्धा आहे.
पावसाळ्यात आपल्याला प्लांटची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. प्लांट सतत पाण्यात राहिल्यानेही खराब होतात, त्यामुळे जर प्लांटमध्ये जास्त पाणी दिसत असेल तुम्हाला तर त्या प्लांटची लगेच जागा चेंज करा, कारण सतत पावसामुळे ती माती सतत ओली राहते आणि त्यामुळे रूट रॉटिंगचा प्रॉब्लेम येतो, रूट्स खराब होतात. त्यामुळे मी काय करत असते, नेहमी पाणी जास्त झालं की त्याची जागा बदलत राहते. ज्या ठिकाणी त्या प्लांट्सला पाणी लागणार नाही अशा ठिकाणी त्यांना म्हणजे शिफ्ट करते. आणि सोबतच आपले जे प्लांटर्स असतात ना, त्यातली जी माती आहे ती सतत ओली राहायला नको, त्यामध्ये हवा खेळती राहायला पाहिजे. त्यामुळे त्यामध्ये नेहमी गुडाई करत राहायचं, सतत ती माती उखरत राहायची, म्हणजे खालीवर होते, ती मोकळी होते, त्यामुळे त्यामध्ये हवा खेळती राहते. सोबतच ती माती जर घट्ट झाली ना, ती खूप सारं पाणी धरून ठेवते, त्यामुळे मुळंही खराब होतात, मग आपलं प्लांट हळूहळू खराब व्हायला लागतं. तर त्यामुळे अशी गुडाई करत राहायची, म्हणजे माती मोकळी राहते. सोबतच प्लांटचे जे खालचे छिद्र असतात ना, ते नेहमी चेक करत राहायचे, कारण ते सुद्धा जर ब्लॉक झाले तर पाणी थांबतं आणि आपलं प्लांट्स खराब होतं. तर पावसाळ्यात झाडांची विशेष काळजी घेणं खरंच खूप जास्त गरजेचं आहे. पावसाळ्यात बघा माचीस खूप लवकर खराब होतात, मॉइश्चर पकडतात आणि त्यामुळे कितीही प्रयत्न केलं तरी त्याच्या काड्या काही उगवल्या जात नाहीत. आणि अशा वेळेस मी काय करते, मग एका छान एअरटाईट बाउलमध्ये माचीस ठेवते. त्यामुळे काय होतं, त्याला अजिबात म्हणजे ओलावा येत नाही, ते मॉइश्चर पक पकडत नाहीत आणि खराबही होत नाहीत. आणि पावसाळ्यात मच्छरांचा त्रास खूप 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 जास्त होतो, त्यामुळे पावसाळ्यात मी नेहमी नेहमी जे मॉस्किटो रिपेलंट आहे ते चेक करत राहते, कारण बऱ्याचदा आपलं काय होतं की त्यात ते खूप ट्रान्सपरंट असतं, त्यामुळे आपल्या लक्षातच येत नाही संपलं की त्यामध्ये आहे. तर अशा वेळेस मी नेहमी चेक करत राहते आणि संपलेलं असेल तर लगेच फील करते. आणि बघा नेहमी जिथनं मच्छर एंटर होतात ना, मी तिथे ते मॉस्किटो रिपेलंट ठेवायचा प्रयत्न करते, म्हणजे ते घरात येतच नाहीत. याऐवजी तुम्ही अनेक होममेड मॉस्किटो रिपेलंटसुद्धा बनवू शकता, तेही मी या आधीच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि पावसाळ्यात बघा वातावरण आपल्याला खूप मोकळं जरी दिसलं, आभाळ जरी नसले तर बिनबुलाई बरसात कधीही होऊ शकते, कधीही पाऊस येऊ शकतो. अशा वेळेस बाहेर जाताना मी काय करते, नेहमी एक छत्री जवळ ठेवते. आणि छत्री म्हटलं की मग ती सांभाळायची कशी हा प्रश्न येतो, कारण प्रत्येक ठिकाणी घेऊन जावी लागते. तर अशा वेळेस बघा ह्या आता कॅप्सूल अम्ब्रेला ज्या आहेत ना त्या यायला लागलेल्या आहेत. अगदी छोटीशी साईज आहे हिची आणि पर्समध्ये अगदी आरामात ती येते.
छोटी साईज असल्यामुळे आपण तिला कुठेही कसंही कॅरी करू शकतो आणि वजनालाही फार हलक्या असतात. सोबतच मोबाईलची खूप भीती असते आपल्याला, कारण पावसात गेलं आणि मोबाईल भिजलं की झालं कल्याण. तर अशा वेळेस बघा तुम्ही पॉलिथिन यूज करू शकता. त्याऐवजी माहीत आहे का, हे असे पॉकेट्स मिळतात आजकाल ट्रान्सपरंट, म्हणजे तुम्ही मोबाईल अगदी इझिली यूज पण करू शकता आणि तुमचा मोबाईल अगदी सेफ राहतो. याला असे साईडला लॉकसुद्धा असतात, ते लॉक केले ना तर एक थेंबही पाणी त्यामध्ये जात नाही. अगदी पंचवीस रुपयापासनं मिळतात हे पाऊच. यामुळे आपला मोबाईल खूप जास्त सेफ राहतो. आणि पर्समध्ये अशा टाईपच्या एक दोन पॉलिथिन्स असू द्या. तर त्या कशासाठी, आता बऱ्याचदा आपण काय करतो, लेदरच्या पर्स वापरतो आणि लेदरला पाणी अजिबात जमत नाही, पाण्यामुळे लेदर खराब होतं. आणि मग आपण पावसात घेऊन गेलो आणि एक दोनदा जरी आपली जी लेदरची पर्स आहे ती पावसात भिजली की खराब होते. तर अशा वेळेस आपण अशा मोठ्या साईजच्या पॉलिथिनसोबत ठेवल्या की पाऊस आला अचानक तरी आपण आपली पर्स लगेच यामध्ये ठेवू शकतो. म्हणजे कसं आपली या पर्सला अजिबात पाऊस लागत नाही आणि आपली पर्स सेफ राहते. पावसाळ्यातनं ओलसरपणामुळे घरात कुबट वास येतो, तर आपण अशा प्रकारे जे एअर प्युरिफाईंग स्प्रे असतात ते यूज करतो, त्यामुळे स्मेल खरंच खूप छान येतो. पण आपण ना ती अशी घरात कुठेही स्प्रे केली ना तर त्याचा जो रिझल्ट आहे तो फार वेळपर्यंत टिकत नाही. त्याऐवजी तुम्ही जर पडद्यांवर, कुशन्सवर ते अप्लाय केलं ना त्याचा खरंच खूप छान स्मेल येतो. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा हवा येते ना तेव्हा तेव्हा त्यातनं मस्त असा हळूवार असा सुगंध घरात दरवळतो. सोबतच बघा अशा प्रकारचेही काही एअर फ्रेशनर येतात. आपण नेहमी हे बाथरूम वॉशरूममध्ये यूज करत असतो, पण आपण याचा उपयोग छान आपला जो बेसिंग एरिया आहे तिथेसुद्धा करू शकतो. बेसिंग एरियाच्या ठिकाणीही कुबट वास येत राहतो, कारण तिथे जास्त ओलसरपणा राहतो. तर अशा वेळेस तुम्ही याचा उपयोग केला ना तर तो एरियासुद्धा छान फ्रेश राहील. आणि हे जे एअर फ्रेशनर आहे हे महिना ते दीड महिना आरामात चालतं आणि सतत आपलं घर दरवळत ठेवतं. आणि बघा पावसाळ्यात आपल्याला स्किनचेही अनेक प्रॉब्लेम होत राहतात. आर्द्रतेमुळे काय होतं, स्किन खूप जास्त चिपचिपी होते, त्यावर घाण माती साचत जाते, त्यामुळे मुरूम होतात, पुटकुळ्या होतात, ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड खूप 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 सारे प्रॉब्लेम होतात. आणि पावसाळ्यात आधीच सर्व ओलं ओलं असतं, त्यामुळे आपण जास्त चेहराही धुवायला जात नाही. त्यामुळे पावसाळ्यात नेहमी नेहमी चेहरा धुवा, कमीत कमी दिवसातून तीन ते चार वेळा तरी चेहरा धुतल्याच गेला पाहिजे. त्यामुळे काय होतं, जे एक्स्ट्राचं ऑइल असतं ना ते सर्व निघून जातं. फक्त पाण्याने जरी चेहरा धुतला ना तरी सफिशियंट आहे. प्रत्येक वेळेस फेसवॉश यूज करायची अजिबात गरज नाही.
आणि सोबतच आपण जे म म्हणजे हेवी मॉइश्चरायझर लावतो ना ते पावसाळ्यात अजिबात वापरू नका. जे वॉटर बेस मॉइश्चरायझर आहेत किंवा जेल्स आहेत त्याचा उपयोग करा. जे हेवी मॉइश्चरायझर असतात ना ते खूप ऑइली असतात आणि त्यामुळे काय होतं खूप स्किन आणखी ऑइली होते, आणखी चिपचिपी होते आपली आणि त्यामुळे पिंपल्स पुटकुळ्या येऊ शकतात. आणि त्यापेक्षा आपण जर असे लाईट मॉइश्चरायझर यूज केले, ॲलोवेरा जेल तर बेस्ट मॉइश्चरायझर आहे पावसाळ्यासाठी, उन्हाळ्यासाठी, एनी सीझनसाठी. तर त्यामुळे काय होतं, आप ते लाईट असल्यामुळे आपले जे स्किन आहे ती फ्रेश राहते आणि त्यावरील जे छिद्र आहेत, ओपन पोर्स आहेत ना, ते क्लोज होत नाहीत आणि त्यामुळे मग स्किनला भरपूर ऑक्सिजन मिळतो आणि स्किन फ्रेश राहते. आणि पावसाळ्यात बघा म्हणजे सर्दी, खोकला हे प्रॉब्लेम म्हणजे खूप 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 जास्त भेडसावतात आपल्याला. तर अशा वेळेस आपण घरीच काढा बनवून घेऊ शकतो, कारण कितीदा दवाखान्यात जाणार आणि कितीदा त्या कडू कडू औषधी घेणार नाही का. तर मी काढा बनवत राहते आणि खूप इझी असतो काढा बनवणं. तर त्यासाठी मी हळद, छान तुळशीची पानं, काळी मिरी, अद्रक आणि दालचिनीचा तुकडा, बस इतकं जरी असलं ना तुमचा खूप इफेक्टिव्ह असा काढा बनतो. आणि छोटी मुलं जर काढा घ्यायला नाही बोलत असतील ना तर त्यामध्ये तुम्ही गूळसुद्धा घालू शकता. गूळ घातल्याने त्याची चव थोडीशी गोड होते आणि मुलं आवडीने पितात. तर हा काढा छान दोन ग्लास जर पाणी ठेवलं असेल ना तर एक ग्लास होईपर्यंत छान उकळू द्यायचा आहे आपल्याला आणि नंतर गाळून घ्यायचा. हा काढा शिजत असताना त्याचा इतका सुंदर आणि रिफ्रेशिंग स्मेल येतो, खूप मस्त बनतो हा काढा. त्यानंतर चाळणीने गाळून घ्यायचा आणि मस्त गरम गरमच घ्यायचा, त्यामुळे आपल्या घशाला खूप जास्त आराम मिळतो. सोबत सर्दी असेल तीही कमी होते, तापीवरही हा काढा खूप चांगलं काम करतो. सो फ्रेंड, चला आता व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते आज मी तुमच्यासोबत ज्या ट्रिक्स हॅक्स शेअर केलेल्या आहेत त्या तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील आणि पूर्ण व्हिडिओ बघितला त्यासाठी खरंच खूप जास्त धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट पाहत असते. आणि हो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जाता जाता सबस्क्राईबही करा आणि सोबतच जे तुम्हाला बेल आयकन मिळतं ना तेही प्रेस करत जा, म्हणजे काय होईल, माझे व्हिडिओ मी टाकले की लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. सो चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.